नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आता आहे मी देवरुखला आमच्या दादांच्या घरी. ही त्यांची मागची साईड आहे बंगल्याची. आणि आज मस्त थोडं थोडं हलकं हलकं ऊन पडलं आहे. आज ऊन आलं तर लय बरं होईल, कारण कपडे ओले आहेत ते जरा सुकून जातील. आणि दादा आमचे करतायत तिकडे काम. ही आमची दादांची कारिगिरी बघा, स्वतःच हातगाडी बनवली. आणि आता तुम्हाला गाले दाखवतो. आणि हे गाले बांधलेत, चार आहेत. त्यानंतर भाड्याने देणार आहेत कोण येईल त्याला. आणि हा फक्त एक स्वतःसाठी ठेवला आहे, म्हणून त्याला मागून दरवाजा ठेवला आहे. असे चार गाले झालेत बांधून. आणि देवरुखमधला कोण जरी व्हिडिओ जर बघत असेल तर हे गाले बघा, जर कोणाला भाड्याने पाहिजे असेल तर नक्की भेट द्या इकडे. एक काजीवरा स्टॉप आहे इथे आणि इथे पेट्रोल पंप आहे पुढे. काजीवरा बस स्टॉपच्या इथेच आहे. हे झाडं लावलेत. हे सध्या बंगला बांधत असताना हे किरकोळ सामानासाठी हे बांधून ठेवलं होतं, नंतर बहुतेक ते काढणार आहे. सर्व अडचण ठेवले याच्यामध्ये आणून. हे झाडं आणून ठेवलेत, ते पण लावायचेत अजून. खड्डे मारून ठेवलेत, फक्त लावायचे तेवढे बाकी आहेत. हे सर्व झाडं लावलेत चारी बाजूने आणि हे खड्डे मारले ते पाणी मुरायला आतमध्ये. आणि विहिरीला पाणी मिळेल या, जेवढं पाणी मुरेल तेवढं चांगलं आहे आतमध्ये. विहीर पण ठेवले बांधून आता इकडे. आणि हे खड्डे मारून ठेवलेत झाडं लावण्यासाठी.
आणि आमचे दादा करतायत कामं थोडी थोडी. बरीचशी झाडं लावलेत.
तो नाही, तो मला बोललाय. आता त्याला काय करतो किंवा
हे सर्व अस्ती अस्ती डेव्हलप करणार आहे. सोबतीला कोण नाही दादाच्या, दादा आणि वहिनी दोघेच राहतात इकडे. आणि गावाचं काम म्हणलं तर दहा दहा दिवसाचं काम महिना महिना लावतात इकडे, त्याच्यामुळे ही कामं काय होत नाहीत. ही कवळं आणून ठेवलेत, ती पण शोचीच कवळं आहेत. पुढे जेव्हा शेड मारणार आहे तेव्हा त्यावर टाकायची आहेत ती. इकडे शेड मारायचे, कारण गाडी पण अशी पूर्ण दरवाज्यात अडचण होते आत बाहेर जायला. ते शेड पूर्ण एवढ्या लांबच्या लांब इथपासून इथपर्यंत मारणार आहे. मग त्या गाडी पण त्या शेडमध्ये लावायला होईल.
कशाला?
मित्रांनो चाललो आहे आता देवरुखला. फ्रीज आणि कपाट घ्यायचं होतं ते राहिलं होतं. दोन दिवस त्यांचं दुकान काहीतरी कार्यक्रम होता त्यांच्याकडे, त्यामुळे बंद होतं. आणि काल झाला सोमवार, काल पण बंद होतं. आज निघालो आता आम्ही लोक. निघता निघता एक पाऊस आला होता जोराचा. मस्त थोडं ऊन येतंय, थोडा पाऊस येतोय, थोडं ऊन येतंय, थोडा पाऊस येतोय.
तो तो चाफ्याचं फुल काढा ना समोर.
कुठं आहे?
तो समोर. आपल्या झाडाला दिसेल समोर.
हा दिस दिसला दिसला. पाऊस येतोय.
ऊन येतोय.
नाही का इकडे बघा, दादा गाडी काढतायत. तोपर्यंत आता आपण गेट खोलूया इकडे. पाऊस पण बरोबर निघायच्या टायमालाच आलाय. एवढा वेळ मस्तपैकी ऊन पडलं होतं.
चांगलं आहे. कोण कोण माहिती काढलेलं
ते आलोय मार्लेश्वर पेट्रोल पंपला आता. हाय हाय वाटतं सी एन जी.
आहे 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 गाडी आलेली.
हा हाय सी एन जी आहे. हो,
अगोदर जायचं की नंतर
कुठून घ्यावी लागेल?
आहे नाही.
हां आहे वाटतं ती काय.
हां हाय बायका वगैरे उभ्या आहेत ना.
हाय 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 चालू नाही केले, मग जाऊन येऊया दुकानावर ना.
चालू नाही केले रे. हम्म, असं काहीतरी नाही चालू केले, चालू केले, लावलेली आहे.
चालू आहे. इकडे आलो आहे आम्ही फर्निचरच्या दुकानात. फर्निचर आणि इलेक्ट्रिक वस्तू दोन्ही पण आहे. महेश एजन्सी. इथे इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत सर्व आणि त्या बाजूला आहे सर्व फर्निचर. इकडे तुम्हाला फर्निचर मिळून जाईल सर्व.
नाही
वरती खाली दोन्ही ठिकाणी.
हा वरती खाली दोन्हीकडे पण आहे. फ्रीज बघायला, फ्रीज कपाट गेलो होतो बघून आम्ही. हां फायनल करायचं आहे आता.
बघितले, फायनल करायचं.
इकडे सर्व कपाट आहेत बघायला तुम्हाला.
चक्की आहे कशी?
इकडे आहे सर्व फ्रीज ठेवलेले. इलेक्ट्रॉनिक सर्व वस्तू मिळतील तुम्हाला या दुकानामध्ये. टी व्ही आहे, ए सी आहे.
हा मला आमच्या फ्रीज सारखा आहे ना?
हा हा सेम आहे. हा हा पीस घ्यायचा आहे मित्रांनो, छोटावाला. तिला छोटासाच पाहिजे. आणि इकडे तुम्हाला स्वस्त मिळणार. मी दोन ठिकाणी भाव काढला, तर एका ठिकाणी पाचशे रुपये जास्त होते, एका ठिकाणी हजार रुपये जास्त होते. त्या लता वहिनींचं घर पण छोटं आहे, त्यामुळे हा छोटाच घ्यायचा आहे फ्रीज. सर्व वस्तू तुम्हाला मिळेल एकाच दुकानामध्ये.
हम्म, कुठे येते?
तो काय तिकडे आहे आता
काय करतो?
तुम्हा लोकांना बामणोलीत, तुम्हा लोकांना घ्यायचं आहे ना बामणोलीत?
तर नाही बाबा, ते माहिती नाही आपल्याला.
चला मग काय आता बघितलं तर आहेच.
मी आपलं असंच दिसले म्हणून बघितलं.
हां
हम्म?
नाही म्हटलं बघितलं तर आहेच.
मग हाच हाच कलर ना?
हां तोच, दुसरे आहेच नाहीत ना इकडे, तोच आहे.
मग सिंगल हवा की डबल डोर?
नाही, तो बघितला होता आम्ही.
नाही, हा त्या दिवशी बघितलं.
तो तो पंधरा हजार एम आर पी आहे, अकरा हजारला येईल डिस्काउंट.
हां हां
एकशे पासष्ट लिटर. वॉरंटी एक वर्ष फ्रीजला आहे, कॉम्प्रेसरला दहा वर्ष आहे.
हां
न्यायचा आहे कुठे तुमचा?
हम्म, बामणोली.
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 बामणोली टेम्पोचे किती घेता टेम्पोवाले?
फ्रीज आणि कपाट एकाच ठिकाणी न्यायचं आहे.
तुमचं बघूया भाडं किती आहे. कुठली वाडी आहे?
हम्म?
वाडी कुठची आहे? बा
उगवतीवाडी.
उगवती.
उगवती वाडीत.
भाडं सांगतो विचारून काय.
आणि हा गोदरेजचा?
चालेल,
तो सोळा पाचशे प्राईज आहे, तो साडे तेरा हजारला.
घेऊन टाका तुम्हाला. आता हाताबरोबर जाईल ना.
बाकी घेतलं तर मग हे तेरा हजारपासून आहे गोदरेजमध्ये. एल जीमध्ये चौदा पाचशेपासून.
त्याच्यामध्ये काय फरक आहे म्हणजे त्या गोदरेज आणि
त्याचा फ्रीजर थोडा लहान येतो, तो त्या मॉडेलचा फ्रीजर थोडा मोठा
अच्छा.
हम्म.
आहे. ते प्लेन आहे, हा डिझाईनमध्ये येतो डोअर वगैरे. याची आहे सोळा हजार प्राईस आहे, हा तेरा हजारला बसेल.
आणि तो किती?
तो तेरा पाचशे प्लेन रेड कलर गोदरेजचा.
हा सिंगल हे आहे ना स्टार.
हा दोन्ही ते वन स्टारच आहेत ते.
हम्म.
बाकी मग हा घेतला तर सतरा हजार प्राईस आहे, हा चौदा पाचशेला बसेल. एकशे पंच्याऐंशी लिटर आहे. कपाट कसलं बघितलं?
ते छोटं डबल डोअरचं.
दाखव ना.
फ्रीज कुठचा तोच म्हणता ना, एकशे पासष्ट लिटर.
हो,
हां हां
दुसरा मग हा बारा हजार
मला तो जास्त आवडला. प्लेन आहे ना,
हां प्लेन चांगला.
है ना. हा,
हम्म.
नाही, हा एक महिना खराब झाला.
हा बारा हजार वन सेवन्टी फाय.
हा, हाच तर आहे घरी हायरचा.
हां, मग तोच खराब झाला ना दोन तीन
हां, तोच खराब झाला.
तिथूनच घेतलेला.
वर्षातच.
काय आलं त्याला, सुरी बिरी लावली की
नाही
सुरी
काय माहिती नाही.
नाही, सूर्य कधीतरी
कुठे लावणार, कधीतरी आम्ही जात आहोत
आणि ॲक्च्युली कधीतरी वापर आहे ना त्याचा, घर बंद
जात
गणपतीला, शिमग्याला हेच.
असतं बामणोली.
आपल्याला तो कोणाला तरी दुसऱ्याला.
तो हायरचाच आहे.
हा
हां, ह्याच कंपनीचा आहे आणि तेवढ्या हाईटमध्ये दुसरे आहेच नाहीत.
तो दुसऱ्यांचा आहे, त्याच उंचीचा दुसरा असेल तर दाखव.
नाही आहे ना तुमच्या.
दुसऱ्या ब्रँडचे येतात ना मग कमीत कमी हा तेरा हजार आहे गोदरेजचा, वन एटी लिटर
तिला विचारा तेरा हजाराचा पाहिजे काय, किती हाईट आहे त्याची?
चार फूट येतो.
नाही, हाईटला काय तिथे आता प्रॉब्लेम नाही ना.
नाही ना. हां, मग तिला विचारायचं ना तेरा हजाराचा चालेल काय?
तिला हिला विचार,
नंदूला.
हां, फोन करून विचारा तिला तेरा हजाराचा फ्रीज चालेल काय तुला?
नंदूला विचार, गोदरेज विचार. पण तो हा पण वन स्टारच आहे.
हां, वन स्टार.
ते वर्षाला दोनशे दहा युनिट येतात.
हां
स्टार वाढले की थोडे लाईट बिल कमी आहे तर प्राईस वाढत जाणार.
हां, तेच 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 होतं.
जरा इकडे आहे या साईडला फ्रीज घेऊन या.
हां,
नंदू, फ्रीज किती? तेरा चालेल?
इकडे आहे
तेरा हजार वगैरे. नाही, दुसरा गोदरेजचा, तो हायरचा होता.
इकडे ए सी आहे,
इकडे पण आहे. ठीक आहे.
हा हा थ्री स्टार
हा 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 गोदरेजचा आहे.
इकडे टी व्ह्या ठेवलेल्या आहेत,
एल जी कसा आहे मग?
सोळा हजार.
तिकडे वॉशिंग मशीन आहे.
हा छोटाच आहे. हा हा छोटाच आहे गोदरेजचा. हा, पण कंपनी चांगली गोदरेज. आधी बघितला अकरावाला ना.
आमच्या दादांनी पण फ्रीज घेतला आहे, तो दाखवतो तुम्हाला. हा सॅमसंगचा घेतला आहे.
आणि लता वहिनींसाठी दाखवतो घेतलेला. हा घेतलाय लता वहिनींसाठी एल जीचा
तीन हजारला बसते. तिला माप येतं ते मागून नव्याला येतं.
कपाट दाखवतो तुम्हाला आता घेतलेला, तो पण लता वहिनींसाठी घेतलाय. हा कपाट आहे, कपाट सर्व सेमच आहेत. हा सहा हजाराला आहे कपाट. इकडे सोफे वगैरे आहेत, तुम्हाला घ्यायचे झाले तर सोफे चांगले आहेत. इथे झुला आहे, लाकडी कपाटं पण आहेत, देवारे पण आहेत. त्याच्या वरती पण मित्रांनो आहे गोडाऊन, त्यांच्याकडे भरपूर सामान आहे. ही सर्व लाकडी कपाट आहे तिथे ठेवलेली. हे टेबल, ऑफिस टेबल, हे इथे देवारे ठेवलेले आहेत. इथे पलंग आहेत लाकडी. बरंचसं सामान तुम्हाला इथेच मिळून जाईल. ते वरती जाऊया आता माळ्यावर त्यांच्या. हे वरती आलोय आता माळ्यावर.
स्टूल आहेत का? आले काय नाही?
काय बघायचंय?
स्टूल बघायचे.
फायबरमध्ये की
नाही, लाकडी
अजून याच्यावरती परत आलोय आम्ही.
नाही आले ना. परवा मी बघून गेलो.
अरे वा, आराम खुर्च्या पण आहेत तिथे ठेवलेल्या. ऑफिस चेअर आहे तिथे, डायनिंग टेबल आहे,
लाकूड वेगळं.
देवारा पण छान आहे इकडे ठेवलेला. देवारा मित्रांनो मस्त आहे ते.
पॉलिश तर नाही, लाकडाचंच बरं.
टेम्पोवाल्याला बुक केला आहे, तर तो टेम्पोवाला माल भरेल गाडीमध्ये आणि घेऊन येईल. आता आम्ही जातो पुढे आणि त्याला यायला वेळ लागेल.
हे महेश मार्केटिंग मधून घेतलं ते दाखवलं की नाही त्यांचं?
दाखवलं. आपण आता पोचलोय मारळ गावामध्ये. मार्लेश्वर इथून चार किलोमीटर आहे.
ते
चाललोय राईट मारून आमच्या इथे बामणोली गावामध्ये. आम्ही आता पोचलेलो आहे बामणोली गावामध्ये. आणि आमचा चढ बघा किती खतरनाक आहे. आता गाडी बघा अशी नाचे, धाड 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 धाड.
हे झाड इथे जेव्हा झाड झाड होतं स्टेरिंग दाबून धरावी लागते रे बाबा.
कसं आम्ही उडत उडत आलोय. इथे खाली एक खड्डा पडलाय, त्यामुळे थोडी गाडी आदळून येते. आता आम्ही अशा तऱ्हेने इथे पोचलेलो आहोत आमच्या उगवती वाडीमध्ये.
हम्म, आमच्या
हे आमची माणसं आम्हाला बघतायत. परत आलो आम्ही परत गावाला ते.
बाई बघताय.
वहिनी
होय,
पुढेच लावतो ना, पुढे इथे तिकडे
रिव्हर्समध्ये लाव, रिव्हर्समध्ये. नाही नाही, इथे इथे इथे. मग तो टेम्पो येईल, तो आपल्याला रिव्हर्समध्ये तिकडे घ्यायला बरा पडेल.
की पुढे घेऊ.
इथे इथे रिव्हर्समध्ये, पुढे नको, तो टेम्पो येईल ना आता. चला, टेम्पो काय अजून आलेला नाही. मित्रांनो, रात्रीचे वाजलेत नऊ. मी आता फ्रीज आमचा दादांचा कुठे ठेवला आहे तो दाखवतो तुम्हाला. इथे ठेवला आहे फ्रीज, अजून काय ठेवलं नाही, उद्घाटन केलं आहे. वहिनी आमच्या बनवत आहेत आता जेवण. जेवण चालू आहे. आम्ही काय आम्ही काय आपली मुंबईची माणसं काय आपल्या आरामात करतो.
जेवायला या.
आता लता वहिनींकडे दाखवतो तुम्हाला. हे आमचं लता वहिनींचं घर आहे. हा त्यांचा फ्रीज आहे आणि हे कपाट त्यांचं. हे मित्रांनो जरा बोर्डाचं काम होतं,
हो म्हणतात मिरची ह्याच्यावर ठेवायची.
त्यासाठी जरा टाईम गेला आमचा. त्यांचा जुना बोर्ड होता तो आम्ही काढून टाकलेला आहे. जुना म्हणजे बराच, जेव्हा लाईट आली असेल तेव्हापासूनचा बोर्ड आहे बघा, लय जुना. आता हे टेम्पररी चालू करून दिले त्यांना आम्ही. आता उद्या व्यवस्थित फिटिंग करून देऊ त्यांना.
ते बटाटे असे.
कशाला इथे ठेवायची?
ठेवा कुठे पण.
न बटाटा आतमध्ये कशाला?
हां, बटाटे नको.
हा तेच म्हणतोय.
हां, टोमॅटो वगैरे सर्व जाऊन दे त्याच्यात.
हे बघ,
मित्रांनो, पहिल्यांदाच फ्रीज आला यांच्या घरात, त्याच्यामुळे थोडे कन्फ्यूज आहेत कुठे काय ठेवायचं ते त्यांना कळत नाही.
तुका काय ठेवायचं तेवढं बघ.
तर थोडं सांगितलं आहे त्यांना कसं काय ठेवायचं ते. आता तरी रिकामीच आहे फ्रीज. मित्रांनो, जेवायला या. जेवण काय जास्त बनवलं नाही, आताच आम्ही देवरुखवरून आलो होतो. इथे भात आहे आणि एकच भाजी केली. ही डाळ होती सकाळची देवरुखला केलेली, ती घेऊन आलेलो आहे. आता जेवायला दादा आणि मीच आहे. वहिनी काय रात्रीच्या नाही जेवत. दादा थोडा आहे मोबाईलवर. ते वेल्डिंग मशीन आणली त्यांनी विकत, ते जरा कशी वापरायची ती बघतोय व्हिडिओ. मी आपला घेतो जेवायला. दादा कधी बसेल काय माहिती नाही. आम्ही आता तिघेजणच आहोत इथे. सकाळी नाश्त्याला चपाती खाल्ल्या होत्या, त्यातल्या राहिलेल्या होत्या त्या मगाशी आम्ही देवरुखवरून आणलेल्या, त्या मगाशी आम्ही खाल्ल्या सहा सात वाजता. त्यामुळे आता चपाती वगैरे काय नाही. ही एकच भाजी वांग्याची आहे, वांगा बटाटा. आणि आज काय मंगळवार आहे, त्यामुळे त्याच्यात काय काय टाकलेलं नाही चवळा वगैरे. आता खायचं असंच, गावाला जे मिळतं ते गपचूप खायचं. हे जराशी वाटाण्याची भाजी राहिली होती, ती पण घेतो. चला बसतो जेवायला. चला तर मित्रांनो, व्हिडिओ माझा इथेच संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.